Maharashtra 18 news, आवाज महाराष्ट्राचा.
आरोग्य सेवेतील कचरा वेचणारे तसेच नाली वगैरे काढणाऱ्या कामगारांकडून परमनंट करतो म्हणून पैसे घेतल्याचा आरोप असंघटित कामगारांनी केला आहे. असंघटित कामगारांना ज्या काही सुविधा आहेत त्या मिळाल्याच पाहिजेत. हे आंदोलन महाराष्ट्र औद्योगिक आणि इतर श्रमिक कामगार संघटना पिंपरी चिंचवड शहरातर्फे आयोजित करण्यात आले होते. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमार्फत कचरा विलगीकरण करण्याचे काम करणाऱ्या अँड्रिवल infra project private limited AG या संस्थेनं कामगारांना कामाला लावतो म्हणून फसवणूक केल्याप्रकरणी या संस्थेला पाठीशी घालणाऱ्या भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या निषेधार्थ करण्यात आला आहे. 1 मार्च 2024ला ज्या ज्या कामगारांच्या मुलाखती झाल्या त्या सर्व कामगारांना कामावर घ्यावे आणि काम करताना ज्या कामगारांचा मृत्यू झाला त्यांना भरपाई देऊन त्यांच्या जागी त्यांच्या कुटुंबातील एकाला कामावर घ्यावे, कामगारांना सेप्टिक साधने पुरवावीत, कामगारांना वेळेवर पगार द्यावा, कामगारांचा राहिलेला फरक द्यावा, ज्या कामगारांनी कंपनीमध्ये 60 वर्ष पूर्ण होईपर्यंत काम केलं कामगारांच्या कुटुंबातील एका व्यक्तीला कामावर घ्यावे, अशा मागण्या आयुष्मान सुंदर कांबळे यांनी केल्या आहेत.
खरं तर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये आरोग्यसेवक जे आहेत ते आपली जीवाची पर्वा न करता काम करत असतात. आपला जीव धोक्यात घेऊन ते काम करत असतात. अनेक वेळा आपण जर बघितलं तर आरोग्यसेवकाचं आंदोलन आपल्याला पाहायला मिळालं आहे आणि काय त्याच आरोग्यसेवकांनी पुन्हा एकदा आंदोलनाचा जो आहे तो पवित्रा घेतला आहे. आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत. काय सांगाल एकंदरीत आज तुम्ही कशासाठी या ठिकाणी आंदोलनाला बसले आहात?
AG enviro जी कंपनी आहे त्यांनी एक वर्षापूर्वी आमच्याकडनं पैसे घेतले होते कामाला लावतो म्हणून. तर ते साफसफाईचं काम आहे. तर मग त्यासाठी आमचे इंटरव्ह्यू झाले, जॉईनिंग लेटर दिले, पण आता एक वर्ष होऊन गेलं तरी पण अजून आम्हाला कंपनीने जॉईनिंग दिली नाही आहे. त्याचा वेळोवेळी पाठपुरावा करतो आहे, पण ती लोकं आम्हाला उडवाउडवीची उत्तरं देत आहेत. सध्या वॅकेन्सी नाही आहे, नंतर बघू. त्यासाठी आम्ही मग पोलीस स्टेशनला पण जाऊन आलो. पोलीस स्टेशनमधून, PCMCमधून सगळीकडे आम्ही वार्ता सांगितलेली आहे, पण अजून कर्मचाऱ्यांनी कुठलीही दखल घेतली नाही आहे.
किती पैसे घेतलेले आहेत?
म्हणजे प्रत्येकी 2 लाख रुपये, 3 लाख रुपये प्रमाणे, म्हणजे ज्या ज्या हुद्द्यावाईज प्रत्येकाचं घेतलेलं आहे. आता ड्रायव्हर असेल तर ड्रायव्हरनी 1-1.5 लाख रुपये, लेबर असेल लेबरचे 1 लाख रुपये, अशी वेगळी वेगळी अमाऊंट घेतलेली आहे.
किती कर्मचाऱ्यांकडून घेतले?
जवळपास आता हे 40 कर्मचारी आहेत, 40 ते 50 कर्मचारी आहेत, जवळजवळ 50-60 लाख रुपये घेतलेले आहे सर्वांचे मिळून.
निश्चितच या आंदोलनाला पाठपुरावा करण्यासाठी संघटित कामगारांचे नेते जे आहेत ते आपल्यासोबत आहेत. नेते, काय सांगाल एकंदरीत काय मागणी घेऊन तुम्ही आंदोलन करताय?
सर्वप्रथम आपल्याला सर्वांना जय भीम. आज या ठिकाणी महाराष्ट्र औद्योगिक व इतर श्रमिक कामगार संघटनेतर्फे या ठिकाणी AG ही जी कंपनी आहे, जे कचरा विलगीकरणाचं काम महापालिकेने त्यांना कॉन्ट्रॅक्ट बेसवरती दिलेलं आहे, या कंपनीकडनं वेळोवेळी कामगाराची पिळवणूक झालेली या ठिकाणी आम्हाला निदर्शनास आलेलं आहे.
आत्ता सध्याला जे आम्ही आंदोलनाला बसलो आहे, हे कामगारांची 1 मार्च 2024 रोजी या कामगारांना कामाला लावतो म्हणून यांच्या मुलाखती सध्या HR डिपार्टमेंटने घेतल्या, यांना जॉईनिंग पत्र सध्या दिलेले आहेत, परंतु एक वर्ष झालं आत्तापर्यंत यांना कामाला लावलेलं नाही. अशा पद्धतीची तक्रार घेऊन हे लोक माझ्याकडे आले होते. मी ते तक्रारीची दखल घेता सन्माननीय आयुक्त साहेब, आपल्या पिंपरी चिंचवड महापालिकेचे आयुक्त यांना त्या रीतसर पत्र दिलेलं आहे. त्यांनी अंमलबजावणी करू असं आश्वासन दिलं. त्याच्यानंतर काही झालं नाही म्हणून मी संवाद सभेमध्ये देखील मला कळलं की संवाद सभेमध्ये लगेच ॲक्शन घेते, म्हणून मी संवाद सभेमध्ये हा विषय मांडलेला आहे. तिथं देखील त्या लोकांनी सांगितलं की आम्ही खुलासा घेऊन तुम्हाला कळू, अद्यापर्यंत काय कळलं नाही. त्याच्यानंतर मी खोलवर गेलो की नक्की काय प्रकारचे बघण्यासाठी, तर त्या ठिकाणी गेलं तर मला असं कळलं की काम करत असताना देखील या कंपनीत काम करताना देखील 7 ते 8 लोकांचा जीव गेलेला आहे, कुणाला पॅरलाइज झालेला आहे आणि या लोकांनी त्यांना भरपाई देखील दिली नाही आणि त्याच्या व्यतिरिक्त दुसऱ्या कोणाला कामालाही घेतलं नाही. तो एक दुसरा मुद्दा झाला. तिसरा मुद्दा असा झाला, जोपर्यंत कामगारामध्ये बळ आहे, ताकद आहे, तोपर्यंत ही कंपनी त्यांचा वापर करून घेते आणि त्यांची ताकद कमी झाली म्हणजे उदाहरणार्थ 60 वय झालं, त्यांना कामावरनं काढते. कामावरनं जर काढलं तर मग त्यांनी जगायचं कसं? बरं ठीक आहे, त्यांचं वय तुम्हाला त्यांच्या घरातल्या एखाद्या माणसाला त्यांनी त्या ठिकाणी घेतलं पाहिजे, असा कुठलाही प्रकार इथं काय मला दिसून आला नाही. त्यानंतर ज्याला काही कामगारांशी मी संपर्क केला तर त्यांनी आम्हाला सांगितलं की साहेब, महापालिका 1 तारखेला यांना पेमेंट करते, आम्हाला हे लोक 12-13 तारखेला पेमेंट करतात, म्हणजे पेमेंट पण ह्यांना वेळेवरती दिला जात नाही. आतापर्यंत 8-8, 10-10 वर्ष ह्या कामगारांनी या ठिकाणी काम केलं आहे, यांना फरक देखील आत्तापर्यंत या एजन्सीने यांना दिलेला नाही. म्हणजे एवढा हा जो प्रकार चाललेला आहे, हा प्रकार चाललेला असताना मग पालिकेला कळत नाही का? पालिकेचा आरोग्य अधिकारी त्या ठिकाणी झोपा काढतो का? म्हणजे त्याचा अर्थ असा होतो की संबंधित अधिकाऱ्याला या ठिकाणी काहीतरी ही एजन्सी देवाणघेवाण करत असेल, आर्थिक काहीतरी यांचे लागेबंदे असतील, जेणेकरून आत्तापर्यंत ह्या वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्याच्यावरती काही कारवाई केलेली नाही आहे. हे सर्व पाहता मी आज या ठिकाणी आंदोलनाला बसलो आहे. त्यामधले काही या ठिकाणी कामगार आहेत, वयस्कर लोक आहेत, ज्यांना आता सध्याला खायला मोतल आहेत, त्या लोकांना पण मी इथं बसून बोलवलेलं आहे. ज्यांचे काम करताना अटॅक झालेले आहेत, मेले आहेत, कोणाला पॅरले झाल्यात, ते पण त्यांचे पण प्रतिनिधी मी या ठिकाणी आज या ठिकाणी बसवले आहेत. ज्यांना फरक दिला गेला नाही आत्तापर्यंत, असे लोक देखील मी या ठिकाणी बसवलेले आहेत. आणि आता मला साहेबांनी जर 4 वाजताचा वेळ दिलेला आहे, जर मी भेटलो त्यांना तर त्यांना हा प्रकार निदर्शनास आणून देणार आहे. त्यांना ऑलरेडी पहिला दिलेला आहे, ते काय ॲक्शन घेतात ते मी बघणार आहे. जर ॲक्शन त्यांनी मनासारखी केली नाही, लोकाला म्हणजे पाहिजे आम्ही जे मागण्या केल्या आहेत त्या मागण्या जर त्यांनी पूर्ण केल्या नाही तर आम्हाला यांच्या विरोधामध्ये न्यायालयीन लढा लढावा लागणार आहे.
निश्चितच तुम्ही म्हणले की ज्यावेळेस कामावरती कामगारांचा मृत्यू झाला त्यांना कुठलीही भरपाई दिली नाही, तर अशा वेळी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे जे कोणी ठेकेदार आहेत त्यांनी त्या कामगारांचा विमा केलेला नव्हता का?
नाही, त्यांनी विमा नाही केलेला. मी ते पाहणी केली तर त्यांनी मला संबंधित अधिकारी काय झालं की 1.5 लाखाचं काहीतरी त्यांच्याकडे आहे. 1.5 लाखामध्ये काय भेटतं? आणि तो पण त्यांना दिला नाही. आता मध्ये गेल्या 15 दिवसामध्ये वायशिममध्ये म्हणजे मला एका आमच्या युनियन लीडरनी सांगितलं की म्हणला सर त्या बाईला आहे ना म्हणजे पळून इथून लावा दुसरीकडं, मग तिला पळून लावण्यासाठी 15,000 रुपये दिले. ती तक्रार देखील आमच्याकडे येऊ दिली नाही. म्हणजे असं हे छुपे काम चालू आहे. आणि हे छुपे काम कोण करतं आहे? त्यांच्याच युनियनचे काही लोक आहेत आणि त्या अधिकाऱ्याचे काही, या दोघांचं संगनमत साटलोट आहे, जेणेकरून हा प्रकार बाहेर येतच नाही, तो दाबला जातो प्रकार त्या ठिकाणी. आता जर मयत जर गेली तर मग आम्ही ॲक्शन कसे घेणार? जर आम्हाला त्याच वेळेला कळलं असत तर आम्ही ती मयतच उचलून दिली नसती, पालिकेच्या गेटवर आणून कमिशनर पुढे ठेवली असती. परंतु हे काय चाललं आहे की जे काय करतात ना त्यांच्या तेच करतात आणि तिथंच दाबले जातात, बाहेर प्रकार येऊ देत नाहीत. अशी त्यांची एक यंत्रणा सध्याला चालू आहे तिथं.
निश्चितच हे आंदोलन जे आहे ते 4 वाजेपर्यंत चालणार आहे. 4 वाजेचा जो टायमिंग आहे तो पिंपरी चिंचवड शहराचे आयुक्त तथा प्रशासक शेखर सिंह यांनी त्यांना 4 वाजेचा जो टायमिंग दिलेला आहे तो टायमिंगमध्ये आमच्या मागण्या जर पूर्ण झाल्या नाही तर आम्ही पुढील लढा जो आहे तो न्यायालयीन लढा लढण्यासाठी तयार असल्याचं असंघटित कामगार नेते सुंदर कांबळे यांनी सांगितलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. महाराष्ट्र 18साठी देवा बालके, पिंपरी चिंचवड.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra18 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.